चार वर्षापासून तर ही मका जी घेतली होती आपण, तर ही दोन्ही साईडला हा जो बेड आहे हा साडेचार फुटाचा बेड आहे आणि हा मधला याचा जो अंतर आहे हा शंभर सेंटीमीटर आहे. ही नाली पस्तीस पस्तीस सेंटीमीटरची आहे दोन्ही. तर ह्या दोन्ही मक्काच्या मध्ये ही ओळ आणि ही ओळ ह्या दोन्ही ओळीच्या मध्ये एक फुटाचं अंतर आहे. आणि आता मी जे घेतोय परत मक्का, तर मी याला डबल ओळ टाकावं लागते. तर मी सेंटरला एक ओळ घेतली आणि दुसरी ह्या साईडला. आता जर ह्या बेडच्या ह्या साईडला घेतली तर मला ही प्रत्येक बेडच्या उजव्या साईडलाच ती एक नाली घ्यावं लागणार आहे. म्हणजे जे टोकननीकरण मी ती उजव्या साईडलाच कर करणार. आता मी इकडे केली तर एक नाली सेंटरला घेतली आणि एक उजव्या साईडला. ही प्रत्येक बेडच्या मी आता इकडे जाताना पूर्वेला तोंड असताना उजव्या साईडला मी त्याची नाली घेतलेली. आणि अशा पद्धतीने आपण ह्या पिकामध्ये म्हणजे पिकाच्या अवशेषामध्ये दुसरं पीक घेतोय आणि याची आपल्याला काही अडचण येत नाही. तर सांगायचा उद्देश असा की आपले आदरणीय भडसावळे दादा यांनी जे तंत्रज्ञान आणलं तर हे शेतकऱ्यासाठी खूप असं म्हणजे काय म्हणता येईल, नील का पत्थर ज्याला म्हणता येईल. मला एवढं माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे किंवा ते एक शेतकऱ्याला जीवनदानच मिळालं असं हे तंत्रज्ञान त्यांनी आणलेलं आहे. आणि याचा फायदा असा होतो की आपल्याला हे बार बार शेत नांगरावं लागत नाही. नांगरणीचा जो आपला आठ ते दहा हजार रुपये खर्च होतो, नांगर रोट्या, हा पूर्ण खर्च आपला वाचतो आणि या तणाचं नियंत्रण आपण तणनाशकाद्वारे करतो. आता हे बघा, ह्या शेतामध्ये तुम्हाला कुठं काही तण दिसत नाही. मी याच्यामध्ये काही पाळी वगैरे मारलेली नाही, काही नाही, काही नाही, पण तण नाही. याचं कारण काय की ह्या मक्केमध्ये मी टिंजर जे मार्केटमध्ये तणनाशक मिळतं ते टिंजर फवारलं होतं. आता एकदा टिंजर एकच वेळेस टिंजर फवारलं आणि आता आता मी पेंडामेथिलिन आता सध्या तर काही याच्यावर फवारत नाही, बाकीच्या शेतावर घेतलं मी. माझ्याकडे आठ एकर क्षेत्र आहे आणि मी पूर्ण म्हणजे S.R.T. केलेलं आहे. माझं फक्त एक बिघाभरच ज्याच्यामध्ये समजा असे चिल्लर पिकं घेतल्या जात्या उपटणारे, त्याला S.R.T. म्हणता येत नाही, तेवढं फक्त एक बिघा माझं आहे आणि तेही मी आता ह्या वेळपासून आता ते S.R.T वर घेणार आहे. तर सांगायचा उद्देश असा आहे शेतकऱ्यांना की आपण जर अशा पद्धतीने हे केलं तर आपला हा खर्चाचा बचत होतो आणि हे जे सेंद्रिय कर्ब या जमिनीला पाहिजे तो सेंद्रिय कर्ब आपण या जमिनीला देऊ, या खोडाद्वारे सेंद्रिय कर्ब जमिनीला देऊ आणि आपल्या पुढील पिढीसाठी आपण सशक्त अशी जमीन त्यांना देऊ की जशी आपल्या पूर्वजांनी आपल्याला हातात दिली जमीन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आता या टोकणी यंत्राद्वारे टोकणी करत आहे आणि आज बारा जून दोन हजार चोवीस. तर मी ह्या शेताला गेल्या चार वर्षापासून नांगर, मोगडा, रोट्या वगैरे काहीच करत नाही आणि हे काही न करता मी हे सलग पीकच घेत राहतो फक्त आणि पीकही चांगल्या क्वालिटीचं घेतो.
तर इतर शेतकऱ्यांनीही असे पीक घेण्याचा प्रयत्न करावा अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. मी हे S.R.T तंत्रज्ञान जे भडसावळे दादांनी कोकणातून आणलं, जे राईस आपलं तां भातामध्ये जे विकसित केलं होतं ते भातापेक्षाही आपल्याला मका, कापूस, सोयाबीन, चना वगैरे म्हणजे मराठवाड्यातील सर्व पिकासाठी हे एकदम उत्तम प्रकारे सूट झालेलं आहे. तरी आपण ह्या तंत्राचा अवलंब करावा अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. धन्यवाद.